तर मंडळी, कसे आहात तुम्ही सर्व? सर्व आनंदितच असणार, असेच आनंदी राहा आणि हसत राहा. मी तुमचा लाडका निखिल म्हणजे CNG भाऊ, CNG बोलतो क्रिएटर निखिल गांगुर्डे. आणि थंबनेल बघून तुम्हाला कळलंच असेल की हा ब्लॉग कसला आहे. तर आपण आता चाललोय अक्कलकोटला. तर अक्कलकोटला कसं जातात, मी राहतो बदलापूरला, अक्कलकोटला कसं जातात, तिकडे पोहोचल्यानंतर काय काय करायचं, स्वामींचं दर्शन कसं घ्यायचं, मठ कसं आहे आणि सगळी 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 प्रोसेस मी तुम्हाला इथून दाखवणार की कसं असतं. आता तिकीट असं म्हटलं तर तिकीट आम्ही 3 महिन्यांनीच बुक केले होते. तर तुम्हाला अक्कलकोट पर्यंत तर तिकीट बुक करावं लागेल. ही तर साधी सिंपल गोष्ट आहे. तिकीट बुक करा, त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो अक्कलकोटला कसं जायचं. आणि मंडळी, हा ब्लॉग खरंच खूप स्पेशल असणार आहे, कारण वर्षाची सुरुवातच इतकी छान झाली. वर्षाच्या सुरुवातीलाच अक्कलकोटला आम्ही चाललोय दर्शनासाठी फॅमिलीसोबत आणि खूप वर्षानंतर मला टाईम मिळाला आहे फॅमिलीसोबत कुठेतरी फिरण्याचा, कारण म्हणजे आपल्या जॉबच्या गडबडीमुळे कधी सुट्टी मिळत नव्हती, पण आता सुट्टी मिळाली आणि खूप वर्षानंतर फॅमिलीसोबत चाललोय फिरायला. तर हा ब्लॉग खूप चांगला असणार आहे. वर्षाची सुरुवात पण छान झाली. तर आता जाऊया पुढे.
हॅलो मित्रांनो, आम्ही अक्कलकोटला जाते आणि माझ्याकडे बॅग आहे आणि माझी
<laughs> शी शी शी, तुला कसं वाटतं बाळा, आपण चाललो अक्कलकोटला?
छान वाटते.
छान वाटतंय.
आता मी
तुला कसं वाटतंय?
छान वाटते.
कसं वाटतंय तुला?
हो, खूप छान वाटते.
वर्षा सुरुवातीला चालली अक्कलकोटला.
चांगलं वाटतंय.
हा, बोल ना काहीतरी.
खूप छान वाटतं.
अजून?
एवढं वर्षाची सुरुवात आमची चांगल्या ह्याच्याने होती, स्वामीच्या दर्शनाने होईल.
मेन व्यक्ती. अय, कसं वाटतंय?
एकदम मस्त.
हा?
मजा येईल.
मजा येणार आहे का?
दर्शनाला जायचंय ना.
आणि मंडळी, फॅमिलीमध्ये आम्ही सगळेजण चाललोय, एक 8-10 जण नाही, 10-12 जण आहे आम्ही. पण फक्त यामध्ये माझे पप्पा नसणार आहे, कारण की आमचं स्वतःचं कॅटरस आहे आणि पप्पांचं सगळं पहिल्यापासून ठरलं होतं. 3 महिन्याआधी पप्पांचं पण आम्ही तिकीट बुक केलेलं होतं. पण बोलतात की काय काय गोष्टी ज्या नशिबात असतात त्या भेटतात. तर माझ्या पप्पांच्या वर्षाची सुरुवात खूप छान झाली. म्हणजे जसं की 2026 सुरू झालं तसं माझ्या पप्पांना खूप मोठा कॅटरसचा कॉल मिळाला. तर पप्पांचे तो कॅटरसचा कॉल चालू आहे कंटिन्यू, तर त्यामुळे पप्पा येऊ शकत नाही. पण बघूया आता, जर आपलं माझ्या कामाच्या निमित्ताने किती कधी काय जास्त अजून मला इन्कम मिळाला, जर तुम्ही चांगल्या प्रकारे सबस्क्राईब केला, आपल्याला लवकर मॉनिटायझेशन झालं, तर नक्कीच मी परत पप्पांना घेऊन फिरायला जाईल. पण आता पप्पांना तर आम्ही या ब्लॉगमध्ये खूप मिस करणार आहे. तर त्यामुळे तर पप्पा करताय तिकडे मेहनत आणि आम्ही चाललोय फिरायला. थोडं वाईट वाटतंय, पण आता जावं लागेल आता काय, कारण काम पण जास्त इम्पॉर्टंट आहे त्यामुळे. तर मंडळी, आता आम्ही आलो आहे कल्याण स्टेशनला आणि कल्याण स्टेशनला आल्यानंतर इथे गर्दी बघा.
एवढी तुफान गर्दी, एवढी तुफान गर्दी आहे की बसायला जागा नाही. तर आम्ही आता खाली बसलोय. आता काय, आता आमच्याकडे ऑप्शन नाही, आता आम्ही खाली बसलोय. आणि आता आपल्या ट्रेन आहे 12 वाजताची आणि आता वाजले एक 10:30. त्यामुळे आता इतक्या वेळ आपल्याला गपचूप खाली बसावं लागेल. आणि ट्रेन आली की तुम्हाला दाखवतो. आणि आमची ट्रेन आम्ही बुक केली होती चेन्नई एक्सप्रेस. चेन्नई एक्सप्रेस आम्ही बुक केली आहे अक्कलकोटला जाण्यासाठी. त्यामुळे जर तुम्हाला ट्रेन बुक करायची असेल तर चेन्नई एक्सप्रेस अक्कलकोटला जाते मला कळलंय, तर ते तुम्ही बुक करू शकता. तर मंडळी आपली ट्रेन आलेली आहे आणि इकडे सगळे माझ्या फॅमिलीचे मेंबर्स आहेत, सर्वजण आहेत. आणि आता आपला प्रवास सुरू होतोय. आता ट्रेन आली, आता आपण ट्रेनमध्ये बसतोय. चला बाय बाय.
सांग ना.
कुठे आहोत आपण?
आम्ही ना अक्कलकोटला, आम्ही ते दुसऱ्याच्या ट्रेन केलं, मग परत आलो आम्ही. दाखव माझा फोटो. ए तुझं काय आहे का बघ.
तर मंडळी आता आम्ही ट्रेनमध्ये बसलेलो आहे आणि आम्ही तर वरतीच आहे. आणि बसल्या बसल्या आपलं मराठमोळी स्टाईल ट्रेनमध्ये जेवण करणं गरजेचंच आहे.
मला जेवण द्या.
घरून आम्ही जेवण करून बिर्याणी खाल्ली तरी आम्ही इथे भाजी चपाती खातोय. <laughs> ही मजा जरा वेगळी असते ट्रेनमध्ये जेवणाची, त्यामुळे चला आले भाजी चपाती आले.
दे रे. नको मला.
मंडळी तुम्ही जे आता बघितलं ते याचं टॉयलेट आहे, रेल्वेचं टॉयलेट. त्याच्यामध्ये हे ना आपल्याला बसताना ना हे पकडायला हँडल दिलेलं आहे, हँडल दिलं तर आपण बसून सगळा कार्यक्रम करतो. पण कार्यक्रम केल्यानंतर जे लास्ट प्रोसेस धुवायची त्यात हात सोडावा लागतो आणि जेव्हा हात सोडतो गाडी हलते की करावं हात सोडतो. हे काहीतरी अजून काहीतरी टेक्नॉलॉजी रेल्वेने करायला पाहिजे. ते बघा
होळी
काय बोलते
सासू आली.
आता मंडळी आमचं जेवण करून झालेलं आहे आणि आता मी झोपलोय पद्धतशीर आपली मराठमोळी स्टाईल मस्त अंगावर बिंगावर घेऊन.
आता आम्ही ना मित्रांनो, आम्ही आता आहे ना झोपलेले. ते आहे ना आम्ही इकडे बॅग ठेवले. ती ना पप्पीची बॅग आहे. आम्ही आता झोपते.
आता इथे सगळे झोपलेत, इकडे इकडे सगळे.
माझी चुचाई बी झोपली आहे.
चिवचाय पण झोपले.
हे बघा मित्रांनो, ही आमची चुचाई खाली झोपली आहे. ती माझी मम्मी, ती माझी आई आहे ना वरती झोपली आहे. माझी मम्मी वरती झोपली आहे. माझी हत्ती आहे ना, माझी ना पप्पी आई आहे ना वरती झोपली आहे. माझा पप्पा आहे ना इकडे झोपलाय.
आता आम्ही झोपतो. गुड नाईट, आपण भेटू उद्या सकाळी.
आम्ही आता
बाय.
तर गुड मॉर्निंग मंडळी, आता आम्ही उतरलो आहे सोलापूर स्टेशनला. हे आहे सोलापूर स्टेशन आणि इथं सर्वजण आम्ही उतरलेलो आहे. आणि इथून आता आपण जाणार आहे सोलापूरहून सर्वात आधी तुळजापूरला. तुळजापूरला दर्शन घेणार देवीचं, त्याच्यानंतर आम्ही निघणार अक्कलकोटला. तर आता आम्ही इथून ट्रॅव्हल बुक केली. आता आम्ही 10 जण आहेत, आम्ही क्रुझर बुक केली 12 सीटरची, ज्याची की प्राईज आहे 5,500 रुपये. तर ती आता आम्हाला इथून स्टेशनवर तो ड्रायव्हर येतो आहे, तो आम्हाला इथून पिक करणार. इथून तो आम्हाला घेऊन जाणार तुळजापूरला, तिथे तो आमच्यासोबत थांबणार. तिथून आम्हाला दर्शन वगैरे झाल्यानंतर तो घेऊन जाणार आम्हाला अक्कलकोटला. तर या सगळ्यांचा खर्च एक आम्हाला आलेला एक 5,500 रुपये. तर आता बघूया, ड्रायव्हरची वाट बघतोय, जसा ड्रायव्हर आला तर तसं पुढे तुम्हाला दाखवतो कसं जायचं आहे. चलो बाय बाय. तर मंडळी अशी आपण क्रुझर बुक केली आहे सगळ्यांसाठी आणि आपली सगळी फॅमिली ऑनली. तर ही क्रुझर आपण बुक केलेली आहे आणि आता क्रुझरने आपण चाललो आहे रूमवरती. त्या रूमचा पण रेट तुम्हाला सांगतो. त्यांच्याच ओळखीचं हॉटेल आहे, त्या हॉटेलला जाऊन आपण फ्रेश वगैरे होऊ, मस्त आंघोळ वगैरे करू आणि मग पुढे निघू. आणि हे जे क्रुझर आहे त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर पण मी तुम्हाला खाली स्क्रीनवर दिसत असेल, तर कधी तुम्ही आले इकडे तर नक्कीच त्यांना कॉन्टॅक्ट करा. चलो बाय बाय. तर मंडळी तुम्ही आतमधून गाडीची कंडिशन पण बघू शकता आणि पूर्ण AC गाडी.
गाडी असं नुसतं लावल्यावर जायचं कसं?
कसं वाटतंय तुळजापूरला चाललंय?
हाय हाय हाय
मित्रांनो काहीतरी बोला.
हाय हाय.
आम्ही चाललो. आमची सकाळ खूप छान वाटते.
गुंडा थांब.
मित्रांनो, आम्ही आता आहे ना अक्कलकोटला जातोय.
आम्ही चाललोय सोलापूरला.
आता आहे ना आम्ही हॉटेलमध्ये बी जातोय आणि
आम्ही आलो सोलापूरला आणि आता तुळजापूरला चाललोय.
आणि ड्रायव्हर दादा आपलं, दादा तुमचा कॉन्टॅक्ट नंबर सांगा ना.
हां, सांगतो, तेच आहे नंबर.
तुमचं सांगा ना स्क्रीनवरती टाका ना. हां,
9130954515.
आणि काय ट्रॅव्हलचं नाव?
ट्रॅव्हल्सचं नाव, ट्रॅव्हल्सचं नाव काही नाही आहे.
काय नाही, हायला ट्रॅव्हलचं नाव काय नाही.
शिव सुदर्शन ट्रॅव्हल्स करा.
हां, सुदर्शन ट्रॅव्हल्स म्हणून त्यांनी कॉन्टॅक्ट नंबर सांगितला आहे. जर तुम्ही कधी आले तर नक्की त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करा. आणि छान आहे त्यांची क्रुझर आणि पूर्ण AC आणि कंडिशन पण तुम्ही बघितली, एक नंबर कंडिशन आहे. तर आता निघालो आपण सोलापूरच्या रस्त्यांवरून, आता चाललो आपण आंघोळ करण्यासाठी.
तर मंडळी आता आम्ही पोचलोय तुळजापुरामध्ये पोचलोय आणि इथे एक नवीन आपल्याला सिस्टम बघायला भेटले.
40 रुपये QR code लावाय त्याला.
आपल्या इकडे जसं ATM card असतं ना तसं ATM machine असतं, तर इथे पण मशीन ATMचं पण आहे, वॉटर ATM आहे, म्हणजे इथे पाण्याचं ATM आहे.
चांगलं केले ते. किती 30 रुपये करायचं जाडचं.
इथे लिहिलं बघा,
सुपारी बरं सांगते.
5 रुपयामध्ये 1 लिटर पाणी, 30 रुपयामध्ये एक जार आणि 40 रुपयामध्ये एक बॉटल भरून भेटेल.
सांडते का
यात पैसे टाका आणि इकडे स्कॅन करा.
चांगलंच केलं राव हे.
हे बघा, केलं का दादा तुम्ही? मला आता आपल्याला लाईव्ह बघायला पण भेटेल. आलं आलं आलं, हे बघा
थंड आहे का नॉर्मल आहे?
ना मग थोडं थंड आहे.
नॉर्मल पाणी, भारी सिस्टम आहे पण ही. काय
आता सगळीकडे आहे आता.
नाही, आमच्या इथं नाही.
आता होईल मुंबईत, पुण्यात तर आहे,
हां, आमच्या इथं आलं तर बरं आहे.
पुण्यात आहे, सोलापूरमध्ये आहे, सगळीकडे झाले.
नाही भारी ही सिस्टम एक नंबर आवडली आपल्याला. डायरेक्ट पैसे टाका, पैसे पे करा आणि पाणी घ्या, भारी आहे. आता मंडळी एकदम व्यवस्थित आम्ही टकाटक रेडी झालो. इथे एक आम्ही आश्रमगृह असतं ना ते घेतलं होतं आणि तिकडे मस्त 100-100 रुपये देऊन आंघोळ आणि सगळं फ्रेश वगैरे झालो आम्ही, म्हणजे कार्यक्रम वगैरे सगळा केला, आंघोळ बिंघोळ केली. आणि कशा गल्लीमधून आम्ही आता बाहेर पडतो, जे असे जुन्या काळातले घर आहेत ना त्या गल्लीतून बाहेर पडतोय. आणि आता कसं वाटतं लुक मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आता आपण चाललोय तुळजापूरला, म्हणजे तुळजापूरला आलोय आणि आता तुळजाभवानी देवीचं पण दर्शन घ्यायला जाणार आहे, तर जाऊया बाहेर चला.
Good afternoon. मी आता चालले तुळजापूरला. मित्रांनो, ही आमची कोणची गाडी आहे? ही आमची गाडी नवीन आहे, आमची गाडी ही. आम्ही ना आता बघा मित्रांनो, आता आम्ही ना चाललोय अक्कलकोटला. आम्ही आता पाणी बी जातोय. आम्ही आता आहे ना बॅग ठेवतोय, वरती बॅग ठेवली आहे.
हां हां
काकाने माझ्या आहे ना एक बॅग ठेवली आहे.
मंडळी आता आम्ही सकाळी जेव्हा तुम्हाला कारमध्ये दिसलो, म्हणजे त्या गाडीत दिसलो, एकदम आमचे चेहरे असे उमदाळलेले होते, कारण आम्ही रात्रभर ट्रेनमध्ये प्रवास केला. आणि त्या सगळ्यांचे चेहरे बघा एक असे टकाटक रेडी झाले. हे बघा, सगळे टकाटक टकाटक सगळे रेडी. हे बघा सगळे मस्त टकाटक रेडी झाले.
ही बॉटल काय करू याच्यात ठेवू का?
आणि आता जायचंय आपल्याला दर्शनाला तुळजाभवानी आईच्या.
पिशवी घेतली, पिशवी घेतली.
चला बाय बाय.
पहिले विचारलं साधा चहा 10 रुपये, नंतर विचारला म्हणतो बनवून 20 रुपये. हा काय येडा आहे का? आम्हाला येडा समजतो का?
हा काय काय मोठाच काय, माझ्या आजीने एकाला विचारलं चहासाठी, बोलतो की बनवून ठेवलेलं आहे, म्हणजे सकाळी बनवलं असेल त्याचे 10 रुपये, आणि जर आत्ता बनवायचं असेल म्हणजे बनवून देईल आता ताजा ताजा तर ते 20 रुपये. अरे भाई तू काय वेगळं काय टाकणार त्याच्यात? हे असं देवाच्या ठिकाणी असं आहे, हे स्कॅम नाही करायला पाहिजे. तर आपण देवा ठिकाणी आलो, आम्ही तुमचे पाहुणे आहे, तुम्ही असं नाही वागायला पाहिजे आमच्यासोबत. तर मंडळी, आम्ही जे काल रात्री घरी जेवण केलं ना, त्याच्यानंतर जेवलो नाही. फक्त आजीनी ट्रेनमध्ये थोडंसं आणलं होतं, भाजी चपाती, एक चपाती. पण त्यानंतर अशी प्रचंड भूक लागली. आता दर्शन आम्ही नंतर घेणार आहे, पहिला पेट पूजा करेल, कारण ते खूप इम्पॉर्टंट आहे. खूप भूक लागली. आता आम्ही आलो आहे Kamat restaurant, Kamat family restaurant. आणि त्यांनी असं म्हटलं की आमच्या इथे एक नंबर जेवण मिळतं, एक नंबर सगळं मिळतं, वडा बिडा आणि मिसळ, उत्तप्पा, डोसा सगळं भारी भेटतं. आता बघू आपण टेस्ट कसे. तर आता केलं आम्ही ऑर्डर, आता आलं की तुम्हाला दाखवतो. त्यांचा पप्पा चालले बा आता मागे. गरम गरम मेदूवडा आलेला आहे. चांगलं आहे टेस्ट?
खूप छान आहे, अतिशय सुंदर.
कशी टेस्ट?
बरी बरी.
तू खा ग.
तुम्हाला दोघींना काहीच नाही जेवण.
छान आहे, छान आहे.
चला मंडळी, आमची मिसळ आलेली, बघ टेस्ट.
छान आहे, मस्त आहे.
मिसळ.
बघा मित्रांनो, बघा मित्रांनो, आम्ही आता मस्त पाव आणलाय,
हा बोल बा, जोरात बोल.
मोठ्याने बोल.
मस्त पाव आणलाय. आणि आता हे लिंबू ते टाकले.
आणि मग खाऊन दाखव, खाऊन खाऊन दाखव एक घास. कसं आहे?
छान.
मिसळ खाताना सरक ग आता लिंबू, हा पाव आणि घ्यायची मिसळ आणि छान
आणि अशी ताव मारायची. छान आहे ना मिसळ.
छान. मंडळी, आता आम्ही एक डोसा ऑर्डर केला. खा बाळा, कसं मला सांग.
डोसा, चटणी, सांबार, चटणी चटणी.
सांबार, चटणी चटणी.
छान आहे. मंडळी, आता हे तुळजापूरचं जे तुळजाभवानीचं मार्केट आहे, त्या मार्केटमध्ये आता आम्ही फिरतोय आणि हे मार्केट क्रॉस करूनच आपल्याला पुढे देवीचं दर्शन घ्यायचं आहे. बघा इथं सुंदर सुंदर असे देवी ओटीचं सामान आहे, याला ओटीचं सामान बोलतात. देवीची आपण ओटी भरतो ते सामान आहे. आणि आता मार्केटमधून चाललं पुढे. कसं वाटतंय?
मला बोलायचं, मला छान वाटते.
हां बोल ना सोना. छान वाटतंय.
हा.
ठीक आहे, वट्याला फुलं घ्या ना. साडी चोळी पूजा साहित्य घ्या ताई, 50 रुपयाला एक नारळ होती.
आता मंदिर येईल, मंदिर जवळच आहे. आता भेटूया पुढे. चला मंदिरामध्ये.
चाललोय भवानी आईचं दर्शन घ्यायला.
हां हां,
माझी बहीण, नातू, भाचे, बारक्या मुली, पण
सगळे आले.
सगळे आलेले.
चला लाईनीत. भली मोठी लाईन आहे. आता थांबा लाईनीत, 1-1.5 तास कुठं जाणार आता?
नाही जाईल पटापट.
हा बघू ना, बघू. हे बघ आलं मंदिर, हे बघ मंदिर आहे बघ देव देव. तर मंडळी अशा प्रकारे आमचं छान असं दर्शन झालंय, मस्त दर्शन झालं. आणि आता आम्ही इथे अजून एक आहे काहीतरी ते दगडाचं, मला पण माहीत नाही. आपली मन्नत जर आपण काय मागितली आणि ती जर पूर्ण होत असेल तर ती उजव्या बाजूला म्हणजे राईट साईडला फिरते, आणि नसेल होत तर ती लेफ्ट साईडला फिरते. तर आता आपण ते करून बघणार आहे. आणि देवीचं दर्शन छान झालं. आता करूया ती पुढची ॲक्टिव्हिटी, पुढचं काय आहे ते आपण पुढे करूया. चला.
फिरलं त्यांनी तिकडे त्या साईडला.
जास्त फिरलं माझा, माझ्याकडे घे, माझं जरा जास्तच फिरलंय. <laughs> चला चला. खाली वाग, वागा खाली,
खाली वाक, वाक, खाली वाक.
बस झालं. चला मंडळी, पेरू बघा, पेरूची किती मोठी साईज बघितली असेल. सगळ्यात मोठी साईज मी दाखवतो मी आज तुम्हाला. हे बघा CNG हे बघा, एवढा मोठा पेरू आहे.
मला पण द्या.
आता पेरू आहे का हापूस आंबा काय समजत नाही, पण हा पेरू इतका मोठा मोठा पेरू आहे. तो काढ का बाजूचा, उचल तो बाजूचा मोठा.
त्यांच्याकडे 100ला 3 किलो आहे.
हा हे बघ
100ला 3 किलो म्हणजे किती?
3 किलो.
1.5 किलो. 1.5 किलो.
अगं ते सगळे एकच आहे ना हो काका, सगळे एकच आहे ना दादा?
1.5 किलो 100ला.
मला हे करायला 100.
पण यांच्या ह्याच्यात अरे फरक बघ ना किती आहे. यांच्या इथे खूप मोठे मोठे आणि लाल लाल आहे.
मला वाटलं 100ला 3 किलो म्हटलं.
आम्ही एक तर मुंबईवरून आलो ना, तर गोड वाटायला लागले खायला.
अरे बस ना, भिकारपणा काय करता, बस झालं चला. तर मंडळी आमचं दर्शन खूप छान प्रकारे झालं आणि खरंच मस्त दर्शन झालं. आणि ते जे तुम्ही आता लास्ट जे दगड फिरवण्याचं बघितलं तर ते किती खरं आहे आणि किती खोटं आहे मला तरी माहीत नाही, पण श्रद्धा असावी, अंधश्रद्धा नसावी, पण तरी मी ते करून बघितलं. आणि जसं मी विश मागितली, जी माझी म्हणणं ती मागितली, तर ते जसं मी हात ठेवलं ते गोल्ड एक उजव्या बाजूला फिरायचं लागलं, ते फिरत होतं, म्हणजे फिरत होतं कंटिन्यू. आणि मग ते जो दादा होता समोर बसला तोच बोलला की बस झालं बस झालं, आणि मग थांबवलं. आता बघूया, आता याच्यानंतर आपल्याला पुढे निघायचं अक्कलकोटला आणि आपले ड्रायव्हर काका वाट बघतात ते झालं की का दादा बोला ना, काय बोलता?
प्रसाद वगैरे काय?
प्रसाद घेतो ना, सगळे घेतो. काय तुमचं नाव
तुमचं नाव राजू कोकाडे.
आणि दुकानाचं नाव?
राजू कोकाडे. दुकानाला नाव नसतं, असं शॉप असतात.
अच्छा, जर तुम्ही इकडे आले ना, प्रसाद घ्यायचा असेल तर बरोबर जे मंदिराचा मेन दरवाजा आहे त्याच्या बाजूलाच राजू कोकाडे म्हणून आपले दादा आहे, त्यांच्याकडून नक्की तुम्ही प्रसाद घ्या. आणि यापुढे आता आपण चाललो अक्कलकोटला. जसं आता आपले ड्रायव्हर काका बाहेर वाट बघतायत, इथून आता निघूया कारण खूप पाय दुखतायत, थोडा आराम करूया आणि डायरेक्ट भेटूया अक्कलकोटला.